मी एका छोट्या कुटुंबात राहणारी अनाथ मुलगी. माझी आई लहानपणीच वारली होती. माझ्या वडिलांनी दुसरं लग्न केलं होतं. माझी सावत्र आईचं नाव घ्यायची सुद्धा मला भीती वाटत होती. जेव्हा मी मोठी झाली होते तेव्हा तिने माझ्यासोबत मी तिच्यामुळे माझ्या अंगावरती रॉकेल ओतून घेतलं आणि मी स्वतःला आग. माझ्या आईवडिलांचं नवीनच लग्न झालं होतं. ते दोघेही खूपच खुश होते. ते काही खेडेगावातसुद्धा राहत नव्हते. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. माझ्या आईवडिलांच्या लग्नामुळे सगळं काही घर खूपच आनंदित होतं. माझ्या आईचं स्वागत सगळ्यांनी आनंदात केलं. माझे वडीलसुद्धा खूपच आनंदी दिसत होते. असं वाटत होतं त्यांना जगातील सगळ्यात काही खुशी भेटली आहे. पण जेव्हा खुशी येते ती पूर्ण काही दिवस टिकत नाही, हीच खरी गोष्ट आहे. मी पोटात आल्यानंतर माझ्या आईला थोडा थोडा त्रास होऊ लागला होता. तिचं कधी पोट दुखायचं तर कधी हात दुखायचा. सारखं ती दवाखाना करत असायची. कळतच नव्हतं. माझे वडीलसुद्धा आता वेड्यासारखे तिच्या पाठी लागले होते. माझ्या आईला आता गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये माझे वडील रोजच घेऊन जात होते, कारण माझे वडीलही इतके काही श्रीमंत नव्हते, ते सुद्धा गरीबच होते. त्याच्यामुळे आता माझ्या वडिलांना खर्च करायला पर्याय म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलच होता. माझ्या आईचा व्यवस्थित खर्च पाणी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये चालू होता. माझे वडील माझ्या आईला रोज दवाखान्यामध्ये घेऊन जात होते आणि तिची दवा औषधसुद्धा वेळेवरती माझे वडील देत होते. कसे तरी 9 महिने कंप्लीट झाले आणि ते माझ्या आईने मला स्वतःला जन्म दिला. मी दिसायला खूप छान आणि खूप सुंदर होते. माझ्या आईलासुद्धा मी जन्माला आले म्हणून खूप आनंद झाला होता. पण माझ्या आईची एक किडनी फेल झाली होती. त्याच्यामुळे माझ्या आईचं नुसता दवाखान्यामध्ये दिवस गेले होते. लग्न होऊन 2 वर्षामध्येच माझ्या आईला मी झाले होते. माझ्या आईची जेव्हा किडनी फेल झाल्याचं सगळ्यांना समजलं होतं त्यावेळेला लास्ट स्टेजवरती माझी आई होती. मी फक्त 2-3 महिन्याचीच असेल तेव्हाच माझी आई वारली. माझं लहानपण माझ्या आईने आणि वडिलांनी केलं होतं. माझ्या वडिलांची एवढी जवानी तर कशी जाऊ शकणार नव्हती. माझी आजींनी विचार केला माझ्या वडिलांचे दुसरे लग्न करून द्यायचे. माझे वडील आधी तर तयारच होत नव्हते, पण सगळे काही लोक बोलू लागले होते, तुझी आई गेल्यानंतर तुझ्या मुलीकडे कोण बघणार आणि तिला कोण सांभाळणार, म्हातारी किती दिवस जगणार आहे, त्याच्यामुळे तू शहाणा असेल तर लवकर लग्न कर, नाहीतर तुझं वयसुद्धा झाल्यानंतर तुलासुद्धा मुलगी कोणी देणार नाही, असे सगळे सांगत होते. म्हणून माझ्या वडिलांनी नको हा नको हा करता करता त्यांनी लग्न केलं. माझी आजी होती तोपर्यंत माझं सगळं काही चांगलं होतं, सगळं काही मला जीव लावत होते. पण माझी सावत्र आई ही खूपच आगाऊ आणि माझा खूप रागराग करत असायची. तिला मी तिच्या नजरेसमोरसुद्धा नको असायची. माहीत नाही का, पण ती माझा खूप रागराग करायची.
आणि शिळं खाऊ घालायची, शिवीगाळसुद्धा करायची. आणि माझ्या आजीचं आणि तिचं रोज भांडणसुद्धा होत असायचं. माझी आजी म्हणत असायची, ते वनवासी लेकरू आहे, तिला जीव लाव. तिची आई ती 2 महिन्याची असतानाच वारली आहे, त्याच्यामुळे तिला आईचं प्रेम काय आहे हे माहीतच नाही. माझ्या बाळाला कोणी जीव लावत नाही. माझ्या वडिलांनासुद्धा माझी आजी सांगण्याचा प्रयत्न करायची, पण माझे वडीलसुद्धा तिचं ऐकत नव्हते. जेव्हा सावत्र आई येते तेव्हा वडील खूपच बदलतात. हे माझ्यासोबत नाही, सगळ्यांसोबतच होतं. कदाचित कोणी कोणी वडील बदलत नसतील, ते त्या मुलांचं नशीबच असेल. आत्तापर्यंत माझ्यासोबत जेवढ्यांचं दुसरं लग्न झालेलं आहे आणि पहिल्या बायकोचं मूल आहे त्या सगळ्यांना त्रास होतो, कारण सावत्र आई त्या मुलाला नुसतीच पाण्यात पाहत असते. हे मी माझ्या आजूबाजूच्या आणि स्वतःचा अनुभव आहे. म्हणूनच सावत्र आई ही कधीच कोणाला नसावी हीच मी देवाजवळ प्रार्थना, कळकळीची प्रार्थना करते. असावी तर स्वतःची आई असावी, नाही तर नसली तरी चालेल. आता माझ्या आजीचं वयसुद्धा झालं होतं. माझी आजी अंथरुणावरती खिळली होती. तिच्या दवाखान्याचा, औषधापाण्याचा खर्चसुद्धा मी कसा तरी भागवत होते. मी लोकांच्या इथं धुणं भांड्याची कामं करत होते. मी मुंबई शहरातच राहत होते, म्हणून माझ्या आजीचा खर्च करण्यासाठी मी लहान असतानाच भांड्याची कामं धरली होती. गुजराती, मारवाडी या लोकांच्या इथे मी सकाळी आणि संध्याकाळची भांडे घासायला आणि कपडे धुवायला जायची. त्याच्यातून मी माझ्या आजीचा खर्चसुद्धा करत होते. माझी आईसुद्धा त्याच्यातून पैसे मागायची. माझे वडीलसुद्धा तिला साथ द्यायची, पुरेपूर देत होते. मला म्हणत असायचे, तुला पैसे घेऊन काय करायचं आहे? तेव्हा मी माझी आजी म्हणायची, अरे माझा खर्चसुद्धा तीच करत आहे, म्हणूनच ती कामाला जाते. तिने शिक्षणसुद्धा केलं नाही. तुझ्या बायकोच्या हट्टापायी तुला काही दिसत नाही का? माझी आजी नेहमी माझ्या वडिलांना बोलत असायची, पण माझे वडील नेहमीच तिचं ऐकलं ना ऐकलं करून कानामागे गोष्ट टाकून पुढे चालत असायचे. पण माझ्या सावत्र आईची गोष्ट त्यांनी एकदासुद्धा टाळली नाही आणि तिला कधी नकारसुद्धा दिला नाही. माझा जीव खूप जळत असायचा. माझी जर स्वतःची आई असती तर कधी मलासुद्धा माझ्या वडिलांनी जीव लावला असता आणि माझे वडील जसे दुसऱ्या भावांना जीव लावतात तसं मलासुद्धा जीव लावला असता, असा कधी मनामध्ये विचार येत असायचा. कधी कधी असं वाटायचं कोणाच्या तरी कुशीमध्ये डोकं ठेवून खूप रडावं, पण ती कुसच आता माझ्या हरवली होती. मी रडणार होते तर कोणाकडे? आजी आता आजारी होती. मी तिच्याजवळ रडले असते तर ती कमजोर होईल आणि मी जर कामवाल्यांकडं जर काही बोलले तर त्या माझ्या सावत्र आईला येऊन सगळं काही सांगतील. मी माझ्या मनातलं सगळं काही दाबून ठेवलं होतं आणि फक्त माझ्या आजीच्या तोंडाकडे बघून मी त्यांच्यासाठी काम करत होती. माझी सावत्र आई मला रोज मारहाण जोड करत होती. मला शिवीगाळ करत असायची. मेले, शिळं खात जा, ताजं खाल्ल्याने तुझ्या अंगावरती काही चरबी चढणार आहे का, असे वेगवेगळे. आता माझी आजी वारली होती. आता माझी बाजू घेणारं असं कोणीच नव्हतं. माझा आधार आता तुटला होता. माझी सावत्र आईची मनमानी आता वाढली होती. मला रोज रात्रीचं मारहाण करून शिळं खायला देऊन ती मला नको नको ते बोलत असायची. आता त्या बोलण्याला मी कंटाळले होते. कधी कधी असं वाटत होतं मी जीव देऊन टाकू की काय करू, पण नाही, मी दटून काम करत होते आणि माझा उदरनिर्वाहसुद्धा करत होते. कसं तरी मी माझे जीवन कटत होते. मी ज्या ठिकाणी कामाला जात होते त्या मालकिनीने माझी बेइज्जत करायचं कोणत्याच प्रकारे सोडलं नव्हतं. काम करून माझे कपडे ओले होत असायचे. जिन्यामध्ये पाणी भरायचं आणि ती बाई माझ्या सावत्र आईला सांगायची की ती मुलांना अंग ओलं झाल्यानंतर दाखवत असते. माझ्या हे मनीदानीसुद्धा नव्हते. जिन्याने हंडे वरती घेऊन जायचे, त्याच्यामुळे अंगाला डवाडवा घाम फुटायचा. माझ्या सावत्र आईला जाऊन एकाचे दोन सांगितले. माझी सावत्र आई मला नको नको ते म्हणू लागली होती. मला ते शब्द ऐकवल्यासुद्धा जात नव्हते. ते शब्द मी तुम्हाला शब्दातसुद्धा बोलून दाखवू शकत नाही. कधी असे शब्द आपल्या मुलांना मनात आपणसुद्धा वापरू शकत नाही. कधी कधी असं वाटायचं ही सावत्र आई माझ्याच का नशिबाला आली आहे. सावत्र आईचा त्रास सहन करणे आणि जेलमध्ये सुद्धा कधी कोणी आपल्याला इतका टॉर्चर करत नाहीत, पण इथे त्याच्यापेक्षाही डबल टॉर्चर केले जात होते. जेवण झाल्यानंतर मी सगळ्यांची भांडी उचलून घासायची, त्यांना अंथरूण टाकून द्यायचं, जेवण स्वयंपाक सगळं काही बनवायचं, पाणीसुद्धा मीच भरायचं, शिळं खायचं. खरं तर तिला माझी दया येत नसेल का? उठायला लागायचं सकाळी सकाळी. सकाळात लवकर मीच उठायची. वडिलाच्या डब्यापासून रात्रीचे भांडे घासेपर्यंत माझं दिवसभर काम चालू असायचं. तरी तिला माझ्यावरती दया आली नाही का? माझी मुलगी इतकं काम करते असं सुद्धा कधी ती माझ्याशी बोलली नाही. कशाला, सावत्र म्हणजे सावत्रच असतं. दुसरी आई ती कधीच आपली होऊ शकत नाही. आपली आई आपलीच आहे. माझ्या आईची मला खूप आठवण यायची, पण माझी आई मला लहान असताना सोडून गेली. माझ्या बापाने दुसरं लग्न केलं. माझ्या मालकिनीने आणि माझ्या सावत्र आईने मिळून मला नकोसं करून टाकलं होतं. मी तिच्या घरी भांडी घासायला गेली तरी ती मला टॉर्चर करत असायची.
बच्चों के साथ धिंगा मस्ती करती है क्या, तेरा शरीर ज़्यादा दिखाती है, ऐसे वैसे. तीसुद्धा मला खूप दुःखी करत असायची. माझी सावत्र आईला नको नको ते सांगायची. आता मला तिचं बोलणं ऐकणं, कारण मी कष्टाने काम करत होती. मला घाणेरडे चाळे आवडत नव्हते. मी कितीही काम केलं असतं, पण माझ्या इज्जतीची ही मला खूपच प्यारी होती. कारण माझ्याकडे तेवढं सोडून दुसरी कोणती संपत्ती नव्हती. माझ्याकडे वडीलसुद्धा नव्हते, माझी स्वतःची आईसुद्धा नव्हती. तर ते माझे स्वतःची काळजी घेतील म्हणून मी माझी स्वतःची इज्जतीची इतकी काळजी घेत होते की माझ्या जीवाच्या पलीकडे मी माझी इज्जत वाचवत होते. माझी मालकीण आणि माझी आईने माझी बदनामी करायला कुठलीच कसर सोडली नव्हती. मी आता एकदा दोनदा ऐकल्यानंतर माझ्या सगळीकडे माझ्या इज्जतीचे धिंडोरे काढू लागल्या होत्या. ही मुलांबरोबर तिचं अंग ओलं असल्यानंतर दाखवत असते. पण खरं सांगू, माझं तिकडे अजिबात लक्ष नव्हतं. ते मुलं मला कधी बघत होते आणि ते माझ्यावरती कधी हसत असायचे ते सुद्धा मला माहीत नव्हतं. ते आमच्या मालकिणीने कधी ऐकलं ते मलासुद्धा माहीत नाही. हे माझ्या कामामध्ये असायची. मला हे बाकीचे उद्योग करायला टाईमच भेटत नव्हता. दिवसभर काम आणि कामच एवढीच माझी जिंदगी होती. मी मुंबई सिटीमध्ये राहत होते. राहत असूनसुद्धा मला तिथल्या मुली कशा वागतात, कशा राहतात त्यांच्यासारखी जिंदगी माझी अजिबात नव्हती. माझी जिंदगी मोलकरणीसारखी राब राब राबायचं आणि जनावरासारखं संध्याकाळी झोपायचं, याच्या व्यतिरिक्त माझी जिंदगी काहीच नव्हती. माझ्या इज्जतीला कलंक लागण्यासारखं मला वाटत होतं. संध्याकाळी माझ्या आईने मला खूप मारलं. मला नको नको ते बोलत होती. माझे वडीलसुद्धा तिचं ऐकून मला बोलू लागले होते. मला ते शब्द असह्य झाले होते. घरामध्ये रॉकेलचा डब्बा भरलेला होता. मी त्या रॉकेलचा डब्बा अंगावरती ओतून घेतला आणि स्वतःला आग लावून घेतली. आगीच्या अंगाने धावत मी त्या मालकिणीच्या घराकडे धावले आणि माझं अंग जळत होतं. माझ्या अंगावरती पाणी टाकायलासुद्धा कोणी हिंमत करत नव्हतं. पण मी माझ्या इज्जतीसाठी त्या मालकिणीच्या दारात गेले आणि तिला दार वाजवलं. माझ्या इज्जतीपेक्षा मला काहीच मोठं नव्हतं. तुझ्या घरामध्ये मी मोलकरीण होते, पण इज्जत ही माझी खूपच प्यारी होती. जळत्या अंगाने मी तिला प्रश्न करत होते, तू माझ्या नालास्ती केली आहे. मी तिच्याशी बोलताना माझ्या अंगाला जे चटकेसुद्धा कमी लागत होते, पण ती बोलल्याचं अंगामध्ये दाह खूपच होऊ लागला होता. म्हणून कधी कोणाला विचार करूनच बोलत जावा. कधी कोणाच्या गरिबी पाहून त्याची इज्जतीची प्रशंसा करू नये. तो गरीब आहे म्हणून त्याला इज्जत नाही असं नसतं. प्रत्येकाला प्रत्येकाची इज्जत प्यारी असते. आज त्या गुजराती बाईने आणि तिच्या सावत्र आईने मुद्दामून ओल्या अंग करून मुलांसमोर जाते असं बोलली नसती तर त्या बिचारीचा जीव वाचला असता. म्हणून ती आपल्याकडे कामाला येते आणि त्या मुलीचं कॅरेक्टरलेस असेल असा कधीच कोणी समजू नाही.
प्रत्येकाची परिस्थिती ही वेगळी असते. कोणी परिस्थितीमुळे घाणेरडं काम करते किंवा कोणी परिस्थिती कशी असली तरी त्याची इज्जतीचं पर्वा करत असते. म्हणून कोण कसं वागतं किंवा आपण त्याच्यावरती बोट उचलू नये. ही घटना सत्य आहे, पण याचे पात्र काल्पनिक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.